भाजप सरकारने धमकी आणि निधीचा वापर करून निवडणूक जिंकल्याचा दावा संजय राऊतांनी केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर देखील टीका केल्याचं समोर येत आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पावसाने केरळात लावली हजेरी. जून महिन्याआधीच मान्सून केरळात दाखल झाल्याची बातमी समोर येत आहे. बीसीसीआयने भारताचा कसोटी कर्णधार अखेर निवडला. रोहित शर्मानंतर आता शुभमन गिल ह्याची कर्णधार पदासाठी निवड. शुभमन गिल याला भारताचा नवा कसोटी कर्णधार झाल्याचे लोकनिर्धार चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी जम्मू काश्मीरच्या पूंछचा दौरा केला. पाकिस्तानच्या गोळीबारात मृत्यू पावलेल्या कुटुंबियांची या दौऱ्यात त्यांनी भेट घेतली. प्रसिद्ध अभिनेता मुकुल देव यांचं चौपन्नव्या वर्षी निधन झाल्याचे वृत्त समोर आले आहे. तेवीस मे शुक्रवारी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मुकुल देव यांनी अनेक हिंदी आणि पंजाबी चित्रपटात काम केले आहे. त्यांच्या जाण्याने सिनेमासृष्टीत शोककळा पसरली आहे. अभिनेता मुकुल देव यांना लोकनिर्धार चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.